पण आमचे शेतकरी बळीराजासाठी काय नाही तुमच्याकडे? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एक सरकार म्हणून ज्या लोकांचे मतदानावर तुम्ही निवडून येताय आणि त्यांना तुम्ही बळ देत नाही. maharashtra सरकारकडे आज आमदार फोडण्यासाठी पन्नास कोटी आहे. विजय माल्या आणि नीरव मोदी सारखे लोक हजारो कोटी भारताकडून घेऊन पळून गेले आणि आज पण अडाणी, अंबानी, लोढासारखे लोकांना मोठा करण्यासाठी पाठबळ देत आहे आणि जे हजारो कोटीच्या ऋण त्यांच्या माफ करत आहे. मोठे मोठे जे अडाणी, अंबानी सारखे, नीरव मोदी सारखे लोक आहेत त्यांच्या हजारो कोटीच्या ऋण माफ केलेला आहे, पण शेतकऱ्यांच्या ऋण माफ करू शकत नाही. आमदार खरीदण्यासाठी पन्नास कोटी आहे, पण शेतकरी लोकांना देण्यासाठी फक्त दोन हजार पाच हजार आणि शक्तिपीठसाठी हजारो कोटी देऊ शकता, पण आमच्या शेतकरीला तुम्ही काय देऊ शकत नाही. आणि आज कुंभच्या मेलेसाठी तुम्ही हजारो कोटी देऊ शकता, जे फक्त एक दोन महिन्यासाठी असतात, त्याच्यासाठी तुम्ही हजारो कोटी देताय, पण आमचे शेतकरी बळीराजासाठी काय नाही तुमच्याकडे? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एक सरकार म्हणून ज्या लोकांचे मतदानावर तुम्ही निवडून येताय आणि त्यांना तुम्ही बळ देत नाही. आज पूर पुरामुळे आज पूर आला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे आज शेतकरी हातबड झालेला आहे. माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे, देवेंद्र साहेबांनी मी निवेदन पण दिलेलं आहे की पन्नास हजार प्रति हेक्टर मदत करा, ज्यांनी करता आमच्या शेतकरी बळीराजा पुढे उभे राहू शकले, नाही तरी आज लोकांना अन्न पण भेटणार नाही. अरे तुम्ही टेक्नॉलॉजीचा काय उपयोग करणार जरी तुमच्याकडे, तुमची जनताकडे अन्न नाही आहे तर तुम्ही काय करणार? त्याच्यासाठी आज शेतकरी जे आहे आपल्या देशाचे आज रीढची हड्डी आहे, सगळं त्यांच्यावरही डिपेंड असतो. त्याच्यासाठी त्यांना प्रबल करा. हे मोठे मोठे बिझनेसमॅन.